आदर्श विकास मंडळाच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने महाष्टीवीर चंद्रमणी यांना चिरदार कार्यक्रम संपन्न उल्हासनगर चार महावीर चंद्रमणी बुद्ध विहार रेल्वे स्टेशन जवळ आदर्श विकास मंडळ अध्यक्ष धम्मपाल पी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली कटिग कर चिरवदान करण्यात आले प्रमुख संयोजक पूज्य भंते राहुल मित्र भिक्खू आदर्श विकास मंडळाच्या वतीने वर्षवात समाप्ती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते चिंतामणी बुद्ध विहारापर्यंत सर्व उपासक उपासिका व भिक्खू संघासह कटिंग चिवर घेऊन प्रभात फेरी काढून बोधी वृक्षाची महापूजा करण्यात आली आणि भिक्खू संघाकडून महा परित्राण पाठ आणि बुद्ध त्रिसरण पद्धतशीर व बुद्ध वंदना पूज्य भिक्खू संघ यांचे धम्म प्रवर्तन आणि आमंत्रित भिक्खू संघाचे भोजन व उपासक उपासिकांचे भोजनदान देण्यात आले तसेच यावेळी मार्गदर्शक बुद्धवासी वासी फाउंडेशन वालुधोनी वाल। वाल। कल्याणचे पूज्य बनते गौतम रत्न महाथेरो पूज्य बनते डॉक्टर राहुल रत्न थेरो बदलापूर पूज्य बनते शिलबोधी ठेरो पवई मुंबई पूज्य बनते प्रियंका भिक्खू उल्हासनगर पूज्य बे अनिरुद्ध भिक्खू उल्हासनगर पूज्य बे धम्म कल्याण पूज्य बे राहुल पूज्य बे सुगंतानंद ठेरो उल्हासनगर पूज्यभनते प्रियदर्शिनी भिक्कू वालधुनी कल्याण पूज्य बे बिपाशी बिक्कू उल्हासनगर आर एस गवई स्थानिक रहिवासी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सलीम मंजुरी ठाणे उल्हासनगर आदेश विकास मंडळ ही संस्था मागील जवळजवळ पन्नास वर्षापासून सामाजिक शैक्षणिक व धम्म अग्रसर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी संस्था म्हणून नावलौकिक प्राप्त झालेला आहे या संस्थेच महत्वाचं आणि अतिशय आदर्शपूर्वक काम म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे आज त्याच धम्म कार्याच्या प्रसाराला सुरुवात म्हणून संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान तेलगोटे जी संस्थेच्या उपाध्यक्ष सरोज गवई माजी अध्यक्ष आर एस गवई आणि इतर सर्व सहकार्याने मिळून हा कार्यक्रम जवळपास प्रारंभ म्हणजे तीन महिन्यापासून हा या कार्यक्रमाचं नियोजन येत या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी चार वाजता चार ते सहा वाजेपर्यंत आदरणीय राहुल मित्र मंत्रीजी यांच्या मार्गदर्शनाखाली <laughs> वर्षवास कार्यक्रमाचा कार्यक्रम जवळपास तीन महिन्यापासून सुरू होता मागे काल आम्ही जवळपास बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम घेतला आणि आज वर्षवास समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय गौतम रात्र भंतीजी आणि इतर सर्व आदरणीय भंतेजी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत कार्यक्रमाला सर्व समाजातील आणि आदर्श विकास मंडळातील सर्व आजी माजी पदाधिकारी व ज्येष्ठ सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते कार्यक्रमातील सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाला मोलाच सहकार्य केला त्याबद्दल मी आदर्श विकास मंडळ विकास मंडळ विद्यमान कार्यकारणी सदस्य म्हणून सचिव म्हणून या संपूर्ण कार्यक्रमांच मी मनपूर्वक अभिनंदन देतो आणि आदरणीय भंतीजी यांना पुनच्छ अभिवादन करतो आज हा कार्यक्रम त्यांच्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला धन्यवाद भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई यांना मी वंदन करते आणि तसेच आज आमच्या आदर्श विकास मंडळामध्ये कठीण चिवरदान आणि वर्षावासाच सांगता समारंभ मोठा उत्साहात साजरा झालेला आहे आम्ही महिला जवळजवळ आषाढी पौर्णिमेपासून ताश्विनी पौर्णिमेपर्यंत सतत तीन महिने आम्ही या वर्षावासामध्ये पाऊस पाणी असताना सुद्धा आमच्या उपासिका सतत तीन महिने या विहारामध्ये येत होत्या आणि आम्ही बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं आम्ही वाचन करत होतो आणि वाचन करत असताना राहुल मित्र दिकू आमच्या बरोबर असत आणि ते नेहमीच आम्हाला धम्माचा मार्ग सांगत असत आणि काही आमच्या आडी अडचणी असतील ते आम्हाला ते सर्व समजून सांगत असत आणि आज आमचा हा अश्विनी पौर्णिमेचा सांगता समारंभ वर्षावासाचा संपन्न होत आहे तर सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते माझ्या कमिटीच्या वतीनं ना, आणि आदर्श विकास हो वतीनं हा कार्यक्रम आम्ही सर्वस यशस्वी करून दाखवलेला आहे त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते आणि त्यांचे आभार मानते